हे बघा चावला.
आम्ही पाहतो सगळे.
लय निवांत बसलाय तो, एवढं सगळं येतं एवढं खाल्लंय का? हा बरोबर ओळखलं.
कोणता आहे?
तेच पांदिवडच आहे, पांदिवड आहे. बापरे कसला निवांत बसलाय तो, काय पोज दिलीये त्यांनी. पांदिवड, पांदिवड, वॉटर Snake, checkered keelback.
नाही, विषारी असतो का तो?
नाही नाही, काही ठिकाणी धोंड्या बोलतात. त्याची
याला सांग रे, याला सांग विषारी नसतो का?
त्याचा शेपटी ऐका ना, मी काय म्हणते,
म्हणून मागं राहत होता.
हा हा
थोडं शांत थांबा. साप काय करतो, पाल कशी शेपटी तोडून पळतो, पाल कशी तोडतोय आणि पळून जाते, तसं हा साप पण शेपटी तोडून पळून जातो.
हा हा. अच्छा.
त्याच्या ते शेपटी तुटली ना थोडीशी, म्हणून तुम्हाला विचारलं.
हम्म हम्म. नाही नाही, तो
साप विषारी नाहीये. हे नदी, नाले, ओढे, सोसायटीचे जे चेंबर असतात किंवा पाईप लाईन असते ना पाण्याची वगैरे, टाके वगैरे, ते त्याच्यामधून ते आलेले असतात.
हा.
साप बिनविषारी आहे, पण एवढा चावतो डेंजर, काय सांगायलाच नको, असलं जोरात चावतो.
अच्छा.
कोणाला घ्यायचंय का चावून?
नाही नको.
विक्रांत कुठे आहे? विक्रांत
कोणाला साप पकडायची हौस असेल तर मला सांगावे लागेल.
नाही नाही नाही.
नाही, त्यांनी काही खाल्लेलं नाहीये. त्याच्या शरीराची रचनाच तशी आहे थोडी फुगीर. तो खात्या पित्या सोसायटी मधला आहे. चला, आपण पळायला लागला ना, लय मोठा मोठा जम्प करत पळतो.
हा, मग मागे वा, मग मागे वा.
तसं करत होता ना. इकडे कुठे घुसायला जागा नाही ना त्याला.
असं वाटत होतं की हवेत हवेत उडतो का?
हा हवे.
इसके ऊपर देना, इसके ऊपर देने का.
इकडे चेंबर आहे, इकडे जाऊ शकतो तो, तिकडे पण चेंबर आहे. तर बघा मित्रांनो, किती निवांत बसलाय. आणि रात्रीची वेळ आहे, मी या सोसायटीमध्ये आलेले. ऑलरेडी त्याने शेपटी तोडलेली आहे शेंडा. आणि मी पण आश्चर्यचकित आहे की एवढा कसा निवांत बसलाय. पण निवांत बसलाय म्हणून तुम्हाला एक ओळख सांगते. या सापाच्या अंगावर बुद्धिबळाची डिझाईन कशी असते, चेक्सची डिझाईन, चौकोनी चौकोनी तशी डिझाईन दिसेल बघा. इथे बघा, इथे दिसेल क्लिअर तुम्हाला जास्त. काळे काळे चेक्स असतात पूर्णपणे गोल बुबुळ. आणि हा साप माशाची सुद्धा शिकार करू शकतो. पाण्यातला मासा पकडतो. म्हणजे आपल्या हातात सापडतो का मासा? त्याने एकदा पकडला की तो मासा सुद्धा ह्याच्या तोंडातून सुटकत नाही.
ये मार रहा था, इधर गया ये डंडा भी लिया है.
एवढे कोण मारत होत? ले लो उसको, उसके टी शर्ट में छोड़ देते गले में ना.
गले में डालो इसके.
चला पकडून घेते. आणि हा खूप जोरात चावणार आहे, ग्लोव्ज आहे त्यामुळे आधीच ग्लोव्ज घातलाय मी. खास करून ह्या सापासाठी मी नक्की ग्लोव्ज यूज करते. हा झालं, कवड्या झालं, हे चावक्या प्रजातीचे साप आहेत. तर आता ह्याला जागेवरच पकडणार आहे. हा मला माहिती आहे तू चावणार आहे. हे बघा, आता मी त्याला पकडलंय तर त्याने काय केलंय, मान उंचवली आहे. म्हणजे नाग कसा स्वतःला, हे बघा चावला. तर हा साप काय करतो, असा दोन बोटाचे मान वरती करतो आणि फणा काढल्याची ऍक्टिंग करतो. हो राजा, नको चावू, थांब थांब, तुला लगेच पॅक करणार आहे मी, चावू नको. हो हो. तर बॅगेत आपले पॅक करूयात लगेच, त्याला त्रास नको. विषारी नाहीये, विषारी नाहीये.
तुटला ना तुम्हाला रस्ता भेटणार नाही पळायला.
हो.
एवढं आपलं एवढं मोठं, एवढा मोठा साप आहे.
अरे बाप.
डब्बा घेऊन जा तिकडे. आता डब्बा द्यायसाठी चाललाय तो.
बॅगेत गेलेला बाहेर आलाय तो. बॅगेत गेला होता आणि रिटर्न आलाय आणि चांगली जम्प केली. हा खूप पळतो. ते पाल कशी तोडते ना शेपटी, तशी ते त्याला काय प्रॉब्लेम नाही, ते पुन्हा फुटते थोडी, पुन्हा नवीन फुटते.
मला फक्त लहान मुलांचं टेन्शन आहे इकडं.
हा नाही, बरोबर आहे.
ते काय ना घाबरून जातात मेन.
आता आहे ना, मेन म्हणजे आम्हाला काय वाटलं माहिती का, आधी तुम्ही कॉल केला ना त्यावेळेस आम्हाला असं वाटलं घोणस वगैरे निघाली काय, कारण आता थंडी म्हणजे घोणसचा सीझन आहे ना, मोठे मोठे घोणस सोसायटीमध्ये निघतात मोठ्या मोठ्या. कारण आधी कसं एरिया खूप थोडासा काटामानाचा एरिया होता, आताच नवीन सोसायटी उभं झालं ना, तर आम्हाला असं वाटलं ते घोणस आहे. त्यामुळे मुलांना रात्री पाठवूच नका, कारण ती घोणस आहे ना रात्रीचीच बाहेर पडते आणि तो खूप विषारी साप आहे. त्याच्या अंगावर अशी ना साखळीची डिझाईन असते. मुलांना रात्री अजिबात तिकडे इकडे चेंडू बिंडू गेला चुकून, एखादं बॅडमिंटनचं फुल गेलं, साप बसला असेल, बाईट होऊ शकतो. लहान मुलांची काळजी घ्या.